अहो ऐका ना,
हा बोल ना.
एवढ्या शेंगा तर आतच ठेवल्या होत्या तुम्ही.
ह्याला ते विसरून राहिलं वाटतं.
आणि मी काय म्हणते, आता दिवस तर पावसाचे, मग आता या शेंगा वाळत घालायच्या का उलट आत घ्यायच्या?
हा हा, अरे पाऊस यायला लागला की दोघांनी दोन बाजून उचलून आत न्यायच्या, पण तोपर्यंत वाळलं नाही त्याचा वास सुटतो.
पण आता वातावरण बघा ना.
आता काय नाही दुसरं, पाऊस आला ना जर मी घरी नसलो तरी काय करीत जा, अण्णा दोघं जण आत घ्या.
हा,
चांगलं चाललंय का राजा राणी सारखं तुमचं?
काका या,
काय या?
चला शेंगा वाळायच्या. हे जरा चहा कर त्यांना.
ए राहू दे चहा.
या बसा.
नाही, तुला लग्न करायचं होतं, आम्हाला विचारायचं काम नाही तुझं.
होतं पण आता काय आल
अरे गावात इज्जत आहे, समाजात आम्हाला. लोकांचे लग्न पोरगी पाहायला पाहून आले तरी बोलावते, आणि तू घरातला असून
तुम्ही या ना पहिले इकडं तर या,
काय या?
घरात तर या ना.
हे बघ ते बोलतात, तू बोलू नकोस मध्ये.
काका आता काका काकी आता सांगायचं की वेळ नव्हती, आला अचानक म्हणून.
अरे अचानक म्हणतो तुला तिच्या संगीत लग्न करायचं होतं ते बी सांगायचं ना, मी अशी अशी पोरगी पाहिली, मला आवडते, मला लग्न गेलो असतो तिच्या बापापाशी विचारलं असतं.
अरे पण आम्ही काय मेलो होतो का? तुझ्या वडील होते, आई नाही, पण आम्ही आहे ना, चुलती आहे, चुलता आहे, हा सरपंच आहे चुलता, सांगायला आलं नाही तुला?
हाय आता सांगता सांगता काकी राहिलो अगं मी.
काय राहिलं, लोक तिकडे तडा तडा तोडायला लागले. हा सरपंच तुझ्या पुतणीनं लग्न केलं न सांगता तुला.
आणि ते पण शेजारच्या गावची.
अरे लांबची का?
आता काका मी तीच म्हणतो तर राहिलं लागणार सांगायचं. आता पूजा घालू मोठी, पूजाला तुम्हाला बोलू, तुमच्याच हाताने सगळं होईल.
अरे मला बोलवायला तुझ्या ह्याच्यावर माना पानावर नाही बसलो, मला अख्खं गाव पडलं तिकडं, पूजाला बोलावतो याला बोलावतो.
हाय पण आता तुम्ही आता एवढं बोलता मग आता मी काय आता आपल्याच समाजातली आणली का दुसऱ्या समाजातली आणली का?
मग अरे आणले कुठं नाही म्हणतो, मग तिला एखादा सांगतो अशी पोरगी. आबा इकडे, अरे हे लग्न करून आलं तुला तरी सांगितलं की यांनी डायरेक्ट घेऊन आले पुरीला.
अरे मलाच माहित नाही. होय म्हण.
काय म्हणावं काय बोलावं का? अरे बापाला सुद्धा सांगितलं नाही तुम्ही लग्न करायचं म्हणून.
अहो आबा आता काका आपलं रागावले, पण काकाला म्हणलं जर आपण चार चौकात मोठं लग्न केलं असतं त्यांना बोलवलंच असतं की.
अरे पण आपल्यामुळे त्यांचा कमीपणा आहे ना.
मग
हाय आबा पण आता आता मला एक सांगा, जर मी तुम्हालाच नाही घेऊन गेलो तर त्यांना घेऊन गेलो असतं का? त्यांना सांगितलंय का? झालं गेलं मी काय म्हणलं आता पूजा घालू मोठी, काकांना बोलू, आपलं काकाच आपलं आपलं काका सोडून तर दुसरं कोण आहे?
तुझ्या बापानं शेळी गाय सोड कोंबडी घ्यायला सुद्धा मला विचारलंय, हे घेऊ का कस काय, आणि तू बायको घेऊन आल्यार. आबा
जाऊ दे आता काय करायचं मग आता, आणली तर सांभाळू.
सांभाळावं तर लागलच परत हे,
आता एक तर काय मिळालं, केलाय उद्योग तर घेऊ सांभाळून, मग आता काय करायचं?
पण ते आपल्याला नाही पटलं आबा,
नाही पटलं तरी आता पटवून घ्यावं लागेल.
पटून घ्यावं लागेल. पण ते हे असलं काही कामाचं नाही, अशाने पोर हातातून जातील.
आता राहिलं तर कुठं हातात.
काका आता झालं मिटलं गेलं सगळं, आता रानटीला लागलं.
हो उद्या
अरे तुझं झालं म्हणणं सगळं बरोबर, पण आबा तुम्हाला माहिती आहे ना आता हे सरपंच आहे, गावामध्ये किती इज्जत आहे, प्रतिष्ठा आहे, काय
हा मला
तेच मला नाही कळलं तर त्यांना तरी सांगायला पाहिजे होतं ना.
होणार आहे अशाने? हा
मग
होतं आता आबा, आता काका त्या दिवशी कुठेतरी गेलं होतं, आमदार बरोबर बाहेर होतं काका, मला माहिती की.
तू बारीक सारीक बाकीची गोष्ट ठीक आहे, त्याने एखादी गाडी घोडी काय घेतला असता, बैल आणला असता, म्हणलं असतं जाऊ द्या हाय लेकराचा नाद आणलाय. बायको नाही विचारता आपल्याला,
असू दे मग आता काय करू.
आता पण काका इथून मागं सगळं तुम्हाला सांगूनच केलंय, फक्त आता एवढंच चुकलं माझं की तुम्हाला सांगायचं विसरलो मी. तशी वेळ आली होती म्हणून तर तिला घेऊन गेलो, लग्न करून डायरेक्ट आलोय.
नशीब निदान कडेला घेऊन नाही आला.
तिच्या बापाला तरी माहिती का?
होय.
आता झालं सगळं मिठामिठी झाली, ते म्हणजे झालं गेलं तुमचं, तुम्हाला माहिती म्हणून
झालंय ना? हा नाही तर ए पुरी तुझ्या बापाला माहिती आहे का? सांगितलंय का?
सांगितलंय.
ठीक आहे, रागातच असेल ते बी. का झाले
नाही काही अजून.
झालं म्हणजे.
म्हणजे अजून थोडस नाराजगीच आहे म्हणायचं.
थोडीशी.
आता तर नीट झक मारा, नीट राहा, गुढीत प्रपंच करा, नाही तर अजून काहीतरी उद्योग वाढू नका. काय आबा यांच्यावर ध्यान ठेवू, आणि काय केलं तर मला सांग, बघतो यांच्याकडे.
आता नुसतं ध्यान ठेवून नाही, आता काठी घेऊनच माग उभा राहतो.
आधीच घ्यायची होती काठी.
आता ही बोबाटच नाही ना, आधी माहिती असतं तर आधी कुठली असतील मग नीट केली असती.
जाऊ द्या, किती बोललं ना यांना
चला हा
बरं काका काका काकी चहा तरी पिऊन जा की.
कमी आहे. चला राहू दे तुझा चहा.
नको गाई
उरका काम, जा जेवायचं बघ.
काय आता लय बोलून तरी काय उपयोग आहे सांग.
काय बोलून उपयोग म्हणजे? अहो एक कांदा नाचला ना की अख्खे कांदे नाचतात. नाव तर आपलं बदनाम झालं ना, आपल्या खानदानीचं नावाला लोक नाव ठेवणार आहे ना.
अरे हो, परत मी म्हणतो स्वतःच असतं तर धोपाटला असतं धरून, ही चुलत भावाचं पोरग मग आता बसायचं काय?
मग काय झालं, तुम्ही सरपंच आहे ना, तुम्हाला तेवढा अधिकार बी आहे ना, चुलती आहे ना, अधिकार बी आहे तेवढा.
अरे मी म्हणतो ठीक आहे, ते आतापर्यंत आता ही पोरं बी आहेत ना, इथून पुढे लय अवघड झाले. सांगाय गेल्यावर एखादं उलट बोललं मग काय करणार, घ्यायची इज्जत घालून.
अहो ते जाऊ द्या, पण आपले जान जवान पोरी आहेत ना, त्यांनी बघून असं काय पाऊल उचललं मग काय करायचं?
आता तिथं होणारच आहे, शनी सुरुवात केली आता. का तर आता आपली जबाबदारी, जास्त लक्ष ठेवावं लागेल पोरांच्यावर.
एकाने केलं म्हणजे दुसऱ्याला हिंमत येणार.
पण चूक लहान नाही ना, मोठी चूक केली, त्यामुळे आता थोडंसं सावध राहावं लागेल, आपल्या लेकरांच्यावर आपल्याला ध्यान ठेवावं लागेल.
मग
नाही तर हेच पाहून त्याचं त्याला तरी कुठं काय केले, परत एखादं चुकीचं पाऊल उचलायचं.
मी तेच म्हणते ना, हिंमत येईन दुसऱ्याला. एकाने केलंय, आपण काय त्यांना बोललो नाही, आणलं नाही, मारलं नाही, दुसरं तेच करणार ना.
मग चल हो हो, काय उगे या कार्ट्याने ना डोक्याला मग टेन्शन आहे ना वाढून ठेवलंय बघ.
आता टेन्शन घेऊन काय करणार आहे?
हा, आता पण ते उत्तर द्यावं लागते ना रे लोकांना. पाण्यात एक तर लय गरम होते आज, नसीब ते आपली तरी कार्टी जरा हिशोबात आहे नीटनाटकी, नाही तर काय आता काय होतं आपल्या लेकरांना जेवढं बोलतं ना माणूस तेवढं बाहेरच्यांना नाही बोलता येत.
नाही बोलता येत, पण मला ना त्या हर्षदनं तिसं केल्यापासून डोक्यात नुसतं घन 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 घनच आहे.
तर मग लोकांना वाटतंय ना मग काय ह्याच्याच घरच्या पोरांनी सख्या चुलत भावाच्या पोरांनी कुठं नाही केला, ह्यांनी काहीच नाही केलं. मग
त्यांना वाटणार ना एवढ्या लोक यांनी केलं, यांचं घर एवढं प्रतिष्ठित आहे, यांच्या घरच्यांनी केलंय ना, काही बोलले नाही काय नाही. लोक आपल्याला थुतू करायला लागलेत. मी बाहेर कुठे गेले ना, बायका कुजबुज कुजबुज करतात मला बघून.
काय होतं माहिती आहे का आता, मग जातीचीच आहे तो विषय नाही आहे. आता नीट झक मारली राहिली नीट नाटके म्हणजे चला ते विसरून जाते आहे की नाही.
आपल्याला पण लक्ष ठेवायला लागेल प्रत्येक गोष्टीवर.
ठेवावं लागेल म्हणजे चांगलं ठेवावं लागेल इथून पुढं पोरांच्या उभी आणि पोरींच्या उभी. झालंय का स्वयंपाक पण झालंय का?
हा झालेलं आहे, दे इकडं.
चला जेवण करून जाऊत राहणार.
हा.
फोन तरी लावते आता. उचल बाबा, उचल ना.
हॅलो.
हां, हॅलो.
हा बोल ना.
कुठं आहेस तू?
मी आहे की इथंच गावात आहे.
बरं, जिथं असशील ना तिथून ताबडतोब घरी ये.
घरी का?
हा. आबा, अरे आबा आणि आई बाहेर गेलेले इथं.
का रे? हा.
आणि तुला तुला तर सगळं माहिती आहे ना काय करायचं आणि काय नाही, त्याच्यामुळे तू लवकर ये घरी. आणि घरी कोणच नाही.
बरोबर, ठीक आहे, ठीक आहे, आलोच मी.
हा, लवकर ये.
लगेच आलो, लगेच आलो.
हा हा, आणि गाडी घेऊन ये बरं का.
हो, चालेल चालेल, आलो गाडी.
हा हा.
जाऊ द्या. ऐका, तू काय हे आणलंय का डबा?
काय काय?
हा, खरं तर ह्या दिवसाची मी खूप वाट पाहिली.
तयारी केलेली?
मग मंगळसूत्र आणलं मी आपल्या लग्नासाठी.
काय काय आणलंय तू?
मंगळसूत्र आणि कपडे.
पैसे पण नाही का आणलं?
हा, आणलेत ना थोडेफार बॅग ह्याच्यात उचलून.
ऐका ना, आता बोबाटा झाला, तुमचे वय पूर्ण आहेत, तर तुम्ही ऐन टायमाला पलटी हाणायची नाही जर काही झालं तरी.
हम्म.
आता आपण काही दिवस तुम्हाला राहायला लांबच राहावं लागणार आहे.
पलटी नाही ना मारणार?
बस का, नाही मारणार पलटी.
हा, नाही तर मला माझे
मग पलटी मारायची असती तर आधीच मारली असती, आता नसती.
मला माझी माझी लय बेकारी होईल.
तुझे कसं आहे, तुझ्या बापाची ओळख आहे सरपंच असल्यामुळं,
हा.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं थोडंसं ना सावध राहिलेलं बरं.
नाही नाही, काही नाही करणार ते. आणि तसं मी माझ्या मर्जीने आले ना.
हा मग तसं ती उद्या जर धरलं काय झालं तर मग आमच्या नको यायला, मी साक्षीदार म्हणून येतोय, मदत करतोय तुमची.
हा, नाही तर काय.
तर
नाही.
नाही येणार काहीच.
नाही तर आम्हालाच.
जायचं करायचं लग्न आता.
हा, जाऊ. हो.
चल.
<laughs>
काय गरम झाले हो. अरे दार उघडे ठेवून कुठं गेली? अरे रे, इथं कोण नाही. मानशी इथं नाही, पोरगी बायको नाही, काय म्हणावं त्यांना. कुठं फिरते दार उघडं ठेवून, कुत्री मांजरं येऊन जवळ राडा करते न घरात. अरे कुठं गेली ती आणि दार उघडं ठेवून?
हो, मी जरा शेजारणीकडे गेले होते, तिथं जरा सून आली ना बाळातीन होऊन, मग ते पोरगे जरा घेणार होते, ते काही पाचवी काय असते ना.
मग तिला बी आणायचं ना ते पोरीला, तिथं काय ठेवलं तिथं?
तिला कुठे नेलं होतं मी, ती घरीच होती.
मग
घरात नाही का ती?
अरे मी तर आवाज दिला नाहीये. बघ बरं झोपली काय?
तुम्ही आवाज बघितला, आत बघितला, झोपली बिपली का? हा मानसी.
मी काय गेलो आतमध्ये? नीट बघ. काय म्हणत आहे पोरीला.
अरे इकडे पण नाहीये.
अहो नाही, ती घरात पण नाही ती.
तुला सांगितलं नाही कुठं चालली काय?
नाही, मी गेले तर ती घरातच होती. तिला म्हणलं घरात बस, मी आले जरा, मला जरा उशीर लागल म्हणलं.
काय यार तुझं तरी ना, जायचं तर नीट समजून सांगून जायचं, नाही तर बरोबर घेऊन जायचं.
मग आता काय मी नाही ना, पण मी काय पहिल्यांदा गेले का? कधी पण जाते की तिच्या जीवावर घर सोडून सगळं, पण असं कधी गेले नाही घरदार उघडं सोडून कुठं.
त्या पूजाकडे गेली काय बघ बरं, फोन लाव.
लावा बरं फोन. फोन कुठे? मी घरीच ठेवला होता फोन.
काय या पोरीने सांगून जावत नाही का?
असं गेली असेल मैत्रिणीकडे, लावा फोन.
अरे पण सांगून जावत ना.
आणि मी फोन नव्हता नेला, माझ्याकडे कुठं फोन आहे.
हा पूजा, अरे आमची माणसे आली का तुझ्याकडं? नाही
मी विचारते आणि इकडं.
नाही म्हणते.
हॅलो, अगं मानसी आली का म्हणलं तुझ्या घरी? नाही? बरं ती तुझी ती दुसरी कोणती मैत्रीण तुमच्या संग असते, तिचं काय नाव आहे, तिला विचारते का फोन करून? मला करशील का फोन? तुझ्याजवळच आहे का ती मैत्रीण? विचार बरं तिला.
अरे बाप,
नाही?
एक काम कर, एक काम कर, तिचे दप्तर बिप्तर बघ.
धरा. नाही
अरे पुरीचाच फोन हा ना.
फोन आलाय, विचारा बरं कुठं गेली काय काय.
हॅलो, अरे कुठं आहे तू?
हॅलो.
अरे तू कुठं आहे?
बाबा, ते मी लग्न केलं हो.
अरे लग्न? अरे तुला लाज शरम आहे का नाही काय?
हा, मी तुम्हाला
कार्टीला अक्कल आहे का नाही? लग्न केले म्हणते, हिला लाज आहे का जरा?
सांगणार होते.
राम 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 राम.
हा, द्या बरं इकडे फोन. काय म्हणली तू?
आई, मी सांगणार होते तुम्हाला, पण तुमचं
अरे मी आल्यावर सांगायचं ना.
चुकलं चुकलं माझं, पण माझं खरंच प्रेम होतं त्याच्यावर, म्हणून मी पळून जाऊन.
अरे जाळ कर तुझ्यात.
अगं तुझा प्रेमाला घाल चुलीमध्ये.
अगं आई, मुलगा खरंच खूप चांगला आहे. मेन म्हणजे माझ्यावर प्रेम करतो, मला सपोर्ट करतो सगळ्या गोष्टीमध्ये.
तू जर ते प्रेम करते तर आम्ही काय करत होतो? हा, काय करत होतो का आम्ही?
अरे आम्हाला वीस घालायचं आणि मग जायचं ना.
म्हणूनच मी पळून जाऊन लग्न केलं तुमच्यामुळे. तुम्ही असं वागतात ना म्हणूनच.
बरी बरी झक मारली, पार इज्जत घातली बघ तू.
लोकांना नाव ठेवलंय आपण.
अरे इथं मला भाऊ कितली पोरं घाबरते आणि माझी स्वतःची पोरगी शेण खायला निघाली, लाज कशी वाटली नाही?
हा,
कुठं आहे तू?
अहो, तुम्ही माझ्या मनाचा विचार करा ना थोडासा.
जिथं असशील तिथं येऊन तुला फाडीन मी. तू कुठं आहे फक्त सांग.
तुम्ही कशाला आता, मीच येते ना घरी.
ठीक आहे ये, तुझे खांडुळ्याच करतो बघ आणि कुत्र्याला घालतो खायला. तू फक्त घरी ये आता.
बरं.
कोण आहे तुझ्या बरोबर त्याला घेऊन ये आणि तू बी ये फक्त आता माझ्या समोर ये फक्त, मग तुला सांगतो काय ते. लाज वाटली पाहिजे.
येशीला टाकले आपली लाज टाकली तिने.
ठेव फोन.
काय केलं रे या पोरीने?
काय अवदसा सुचली काय माहिती. आपण नसतं बघून दिलं का तिला चांगलं स्थळ? आ
काय काका
काय आता
आलं काय का नाव
आलं नाही काय पोरी संगच बोलत होतो.
आमच्या पण आलं का नाव?
काय
आता आम्ही तुमची लय इज्जत होती आहे का नाही? आम्ही पळून गेलो, तुमची इज्जत लय गेली. हा
काय
हॅलो
काय म्हणा तुला बोल.
बाबा, तुमच्या अशा वागण्यामुळे ना मी काही येणार नाही घरी बिरी. उगाच तुम्ही त्याला काही केलं तर मग मी काय करू?
आजी फक्त ठीक आहे, तू मला दिसले पाहिजेत फक्त.
आणि हा माझा विषय सोडून द्या बाबा, मी तुमची मुलगी विसरून जा.
आता संपला तू, मेली, तुझ्यावर 10 डबे राखेल, मेली तू आम्हाला.
ज्या अर्थी तू आम्हाला न सांगता असं पाऊल उचलला त्या अर्थी तू मेली आम्हाला.
चल
काका मग आता तुमची काय, तुमच्या बरोबर आमची पण गेली.
गेले ना गेले.
आम्ही तरी आपल्या समाजातली पोरगी घेऊन आलो, तुमची तर इतर समाजातच घेऊन गेली. त्याचं काय आता?
काय
हे तुझी चुकी आहे, तू असं केलं नाही म्हणून प्रोत्साहन मिळालंय तिला.
माझी चूक नाही, माझ्या ढोकलून नका, माझ्या प्रोत्साहनावर जाऊ नका. तुम्ही तुमच्या पोरीला काय वळण लावलं हे तुमचं तुम्ही बघा.
आणि आता लोक आम्हाला,
आणि आलता आम्हाला सांगायला घरी शाजू कोणी
अरे अरे वाईट नाही सांगितलं बाळ, मी सगळ्यांच्या चांगल्यासाठी सांगत होतो.
वाईट नाही सांगितलं काका, तुम्ही चांगलं सांगितलं. पण मी काय म्हणतो, आज जर ते आपल्या समाजातला मुलगा घेऊन गेले असते ना तर आज थोडी एवढी तरी आपल्या गावात इज्जत राहिली असती.
अरे आई बाप सगळं चांगलंच सांगत असतात, पण तुमच्या आकले जाते शेण खायला.
अरे कुठल्या आई बापाला वाटतं का आपल्या पोरानं पोरीनं चुकीचं पाऊल उचलावा, काही नको ते करावं?
आता काय नाही, आता बघा तुमचं तुम्ही. आता गावात कोणी काय म्हणलं ना, सरपंच जरी असलं तरी मी सांगणार असं की बाबा ह्यो माझा चुलता नाही, कोणीच नाही माझा, निस्तारा जसं निस्तारायचं म्हण तसं.
काय तुम्हाला ईश्वर काय बुद्धी दिली ते आता काय करू शकतो, झालेली गोष्ट आहे, काय करणार. इज्जत नावाची चीज आहे ना, एकदा गेल्यावर नाही येत बाळ परत, काय करणार. आपल्याला तसं झालंय ना आता आहे ना, औषध प्यावं का फाशी घ्यावी का विहिरीत असं दगड बांधून उडी मारावी असं झालं मला. काय रे काय नाही.
कार्टीने नाक कापलं आपलं,
अरे तू ठीक आहे ना, मी गावात पुढारपण केलं असेल, काही बाकी कमी मला लक्ष द्यायला वेळ नाही देता आला, पण तू आई यार, तुझं काम होतं आणि प्रत्येक आईचं काम आहे त्या पोरीकडे लक्ष द्यायचं, काय करते कुठं बसते.
थोडा विचार केला नाही आपला. अहो मी घरात लक्ष देईन, पण ती शाळेत कॉलेजात गेल्यावर मी कसं लक्ष देणार आहे? हिने काय हा घरी उद्योग केला का बाहेरच कोणतरी असेल ना?
अरे शे अगदी एका दोन दिवसात नाही होत बाई, तुझ्या कानावर यायला पाहिजे होतं, तिच्या वागण्याहून बसण्यावर बोलण्यावर जराशी. अरे आई आहे ना तू,
अहो माझ्यापेक्षा ती तुमच्या संग जास्त चांगली राहायची. तुम्हाला तर कधी वाटलं का ती वाटलं का असं करण म्हणून?
मी
माझ्या मला कधीच वाटलं नाही की ती अशी वागल म्हणून.
अरे ठीक आहे ना, मी ठेवला विश्वास, पण तू थोडंसं एक जबाबदारी आईची म्हणून लक्ष ठेवायला पाहिजे होतं, काळजी घ्यायला पाहिजे होती लेकराची.
अहो माझा तिच्यावर पूर्ण विश्वास होता, मला वाटलंच नाही ते असं काय करेल म्हणून.
लोक थुकतील रे तोंडावर, शेण घालतील तोंडात. काय इज्जत पार नको नको केल्या पोरी.
असे लेकरं देण्यापेक्षा ते वाजूट का ठेवत नाही का?
घरातलं घरातलं येऊन बोललंय तडा तडा, बाहेर ते ना रस्त्यानं चालू देणार नाहीत लोक. चल पाहतो मी आता काय करायचं ते. काय पोरीने चांगलं नाही केलं, लहानाचं मोठं केलं, जीव लावला, तळ हाताच्या फोडावाने सांभाळले राव. एखाद्या पोराचा लाड नाही करत तेवढा त्या पोरीचा लाड केला, आणि पोरीने हे दिवस आमच्यावर आणव. काय परमेश्वर, काय वाईट केलं तर आम्ही, आमच्या नशिबी. अरे लोकांच्या लेकराला समजून सांगत होते हे चांगलं नाही, आमच्या जगाची इच्छा नाही राहिली, जगाची इच्छा नाही राहिली. नसलेली परवडली रे, ज्याला नाही ती सुखी येत. आम्ही म्हणायचो सोन्यासारखी लई चांगली, आणि ही दिवस जगायची इच्छाच नाही आपल्याला. औषध पिऊन मारवतं या बायाची हाल, परत तिने नाही औषध घेऊन परत नाही त्या जीवाचं काही करावं.
इथं का झोपली ती? औषध. काय झालं यांना? कोणी आहे का? उठा ना, उठा ना, कोणी आहे का?
काय झालं
अरे औषधाची बाटली उठत नाहीये आणि काय केलं तर नाही ना.
काका? हो काका,
उठा ना, उठा ना, उठा ना.
काकी
नाही, उठा ना, दवाखान्यात नेऊ त्यांना.
काय झालं
उठा ना,
काका?
काका औषध पेले काकी.
उठा ना. नाही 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 नाही, उठू द्या.
काकी काकी रडू नका तुम्ही.
नाही,
अरे काकी आपली तायडे पळून गेले तर टेन्शन घेतलंय वाटतं आबाने.
तसंच वाटतंय मला, तसंच टेन्शन घेतलंय त्यांनी. अरे
ती पोरग आहे माझ्या ओळखीची, मी त्यांना बोलवून घेतो.
पहिला दवाखान्यात नेऊया ना.
हा की दवाखान्यात नेऊ.
हा तुम्ही उचला यांना.
जरा पली.
का असं केलंय?
तुम्ही रडू नका काकी.
कुठं काका?
चल घेऊन.
अहो ऐका ना, असं कसं नेता येईल? उचलून घ्या ना.
कुणी नाही आता उचलून तरी.
खांद्यावर हात ठेव ना, खांद्यावर हात ठेव.
अहो उचलून खांद्यावर घ्या ना तुम्ही.
अरे हो हो हो.
हा बोलतात.
काका बरं वाटतंय का?
काय झालं?
काय झालं तुम्हाला?
अरे पोरीच्या टेन्शन मध्ये काही खाल्लं नाही काही नाही, थोडंसं असं चक्कर येऊन
औषधाची बाटली इथं कशी काय आली?
वाटलं होतं आलं तर मनात माझे औषध पिऊन जीवन संपवायचं, पण म्हणलं परत तुझी हाल त्यात
नाही, माझा विचार आला नाही का तुम्हाला?
म्हणून तर नाही पिलो. अरे त्या तर कार्टीन झक मारली, म्हणलं आपण मरायचं परत तुझी हाल त्याच्यामुळे आहे ना, तुझा विचार करून नाही पिलो.
माझ्याशिवाय कोण आहे आता तुम्हाला आणि तुमच्याशिवाय कोण आहे मला सांगा बरं. असं परत करायचं नाही, माझा विचार पण नाही आणायचा.
काका झालं गेलं सोडून द्या. काकी रडू नको भास्कर. चला काकाला दवाखान्यात घेऊन जातो मी.
चला चला
चल
चला घरी चला,
घरी चला.
चल हळूहळू.
चला घरी.
हळू चला.